अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कोल्हापूरपासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावर प्रयाग हे तीर्थक्षेत्र आहे. श्री दत्तांचं स्थान असलेल्या या ठिकाणास दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. निसर्गाच्या सानिध्यात असणारे हे मंदिर अतिशय शांत प्रसन्न वातावरण आहे. या ठिकाणी पाचचा संगम आहे. कासारी नदी, तुळशी नदी, भोगावती नदी, कुंभी नदी आणि लुप्त असणारी सरस्वती नदी या 5 नद्यांच्या संगमावर हे दत्ताचं मंदिर आहे. चला तर या क्षेत्र प्रयाग तीर्थाचे महात्म्य जाणून घेऊया. साक्षात ब्रह्मदेवांनी या ठिकाणी कठोर तपश्चर्या करून एक अपूर्व यज्ञाचे आयोजन केले. यज्ञाची सांगता झाली, आता स्नान करावे असे देवांनी योजले. पण स्नान कुठे व कसे करणार, कारण इथे महानदी नव्हती. मग त्या ठिकाणी कश्यप, गालव, वशिष्ठ, गार्य, विश्वामित्र या 5 महाऋषींनी 5 नद्या महत्प्रयासाने प्रकट केल्या. त्यापैकी 4 नद्या दिसतात, तर सरस्वती नदी गुप्त आहे. पंचगंगा येथून वाहते. त्या ठिकाणी सर्व पवित्र तीर्थे आहेत असे मानले जाते. साक्षात दत्तगुरू म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश इथे निवास करतात. या पंचगंगा संगमावर सर्व देवांनी स्नान केले आणि तेथेच सुखासमाधानाने वास्तव्य करू लागले. तसेच रुद्रपद हे लिंग स्थापन केले कार्तिक स्वामी मंदिरामध्ये. या पंचगंगा संगम तीर्थात स्नान केल्यास महापातकांचा नाश होतो व अक्षय पुण्य प्राप्त होते. धंदा व्यवसायात व व्यापारात भरभराट होते. धन दौलत लक्ष्मी ऐश्वर्याची प्राप्ती होते, असा आशीर्वाद साक्षात करवीर श्री महालक्ष्मीने कार्तिक स्वामी ही कथा महात्म्यात दिला आहे. मंदिराच्या बाहेर गणपती आणि हनुमंताची मूर्ती आहे. गाभाराच्या आतमध्ये असलेल्या दत्तात्रेयांच्या मूर्तीकडे बघून आपण नतमस्तक होऊन जातो. अतिशय सुंदर आहे. या क्षेत्राचे वर्णन गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायामध्ये आहे. ज्यावेळी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा इथे मेळा असतो. या 5 नद्यांच्या संगमावर स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते, म्हणून या क्षेत्राला दक्षिण काशी असे म्हटले जाते. या ठिकाणापासून पंचगंगा नदीचा उगम झाला आहे. मकर संक्रांतीपासून एका महिन्याचा काळ माघ महोत्सव इथे साजरा होतो. हजारो लोक इथे स्नान करण्यास येतात. ते स्नान अत्यंत फलदायी पवित्र मानले जाते. दूरवरून भाविक लोक माघ स्नान करण्यासाठी येतात. हे स्नान सर्व पापांपासून मुक्ती देणारे आणि आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी करावे अशी मान्यता आहे. गुरुदेव दत्त. धन्यवाद.